संकटातून संधी शोधणे. बऱ्याच वेळेला आपल्याला अनेक गोष्टी करताना, अभ्यास करताना, एखादा निर्णय घेताना किंवा काही नवीन संकल्पना राबवताना किंवा व्यवसाय चालू करताना अनेक अशा अडचणी येतात. काही अडचणी तर अशा असतात की आपला एक व्यवसाय चालू असतो, परंतु अडचण अशी येते की तो व्यवसाय बंद पडायच्या मार्गावर जातो आणि मग दुसरा काय व्यवसाय करावा हेच सुचत नाही. किंवा आपण एखाद्या क्षेत्रात काम करत असतो, परंतु त्या क्षेत्रात काम करता करताच आपल्याला एक वेगळीच वाट मिळते. आपल्याला काही कारणास्तव, आपल्याला काही अडचणीमुळे आपलं क्षेत्र सोडून दुसऱ्या क्षेत्रामध्ये काम करायला जावं लागतं आणि तोच आपल्या जीवनाचा, आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरतो. कारण बऱ्याच वेळेला असं घडतं की पहिल्या कामामध्ये जेवढी प्रसिद्धी किंवा पैसा नाही मिळाला तेवढी प्रसिद्धी किंवा पैसा हा आपल्याला दुसऱ्या कामामधून प्रचंड प्रमाणात मिळू शकतो किंवा दुसरं काम आपल्याला आपल्या मूळ कामापेक्षा देखील चांगल्या रीतीनं ओळख निर्माण करून देतं. अशीच ही गोष्ट आहे ती म्हणजे एका साबणाची. ही साबण म्हणजे कोणती साबण, तर म्हैसूर सँडल सोप नावाची साबण. तर ह्या साबणाचा जन्म कसा झाला, तर म्हैसूर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चंदन होतं आणि मग ह्या चंदनाचा उपयोग हे बाहेर देशात पाठवण्यासाठी करायचे. जागतिक महायुद्ध एकोणीसशे चौदा साली सुरू झालं आणि मग अडचण त्याच्यामध्ये आली की हे चंदनाचं लाकूड बाहेर पाठवता येणं अशक्य झालं. कारण काय, तर महायुद्धामुळे वाहतूक बंद झाली, जहाजांची ये जा बंद झाली आणि लाकूड पाठवण्याचा व्यवहार देखील ठप्प झाला, चंदन पाठवण्याचा व्यवहार ठप्प झाला. त्यावेळेला म्हैसूर राज्याचे राजे कृष्णदेवराय वडियार चतुर्थ यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली की ह्याच, आणि त्यांचे दिवाण जे होते विश्वेश्वरय्या म्हणून, यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की हे लाकूड जर तिकडं पाठवता येत नसेल चंदनाचं, तर आपण इथंच चंदनापासून काहीतरी बनवू, जेणेकरून लोकाला त्याचा उपयोग होईल आणि आपल्या लाकडाचं चांगलं वापर देखील होईल. आणि या संकल्पनेतून त्यांनी एक गव्हर्मेंट साबणाची फॅक्टरी चालू केली आणि तिथून पुढे जन्म झाला तो म्हणजे म्हैसूर सँडल सोपचा. जगातील असा साबण जो की शंभर टक्के शुद्ध चंदनाच्या तेलापासून बनवला जातो.
म्हणजेच काय सांगायचं ह्या गोष्टीचं तात्पर्य एवढंच की एका व्यवसायामध्ये जरी तुम्हाला अडचणी आल्या, काही वेगळा सामना करावा लागला, चालू असलेला तुमचा व्यवसाय, चालू असलेला तुमचा अभ्यास तुम्हाला कोणत्या कारणास्तव जर बंद पडायला आला किंवा बंद करावा लागला तर कदाचित नवीन व्यवसायाचे द्वारं, नवीन अभ्यासाचे द्वारं हे उघडल्या जातात. आणि जेव्हा आपण संकटांना संधी म्हणून शोधतो तेव्हा ती संकटं देखील खूप आनंददायी आणि मजेशीर वाटतात. कारण त्या संकटांना आपण संकट म्हणून न पाहता, अडचणी म्हणून न पाहता आपण त्या संकटांकडे एक चांगली संधी म्हणून पाहत असतो. आणि मग ही संधी आपल्याला वारंवार खुणावते आणि नवे द्वार, नवी ओळख जगाशी करून देते. अशाच प्रकारे जर आपल्याही आयुष्यात संकट आली तर न खचता, न डगमगता, डिप्रेशनमध्ये न जाता त्या संकटाचं रूपांतर संधीमध्ये केलं आणि त्या संधीचं रूपांतर सोन्यात केलं तर आपलं देखील आयुष्य, आपलं देखील जीवन हे चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. प्रत्येक वेळेस त्या संकटांना घाबरून रडत बसण्यापेक्षा त्या संकटांना संधीमध्ये रूपांतर करून कशा प्रकारे चांगला मार्ग आपल्याला जीवनामध्ये आणता येईल याचा जर विचार केला तर निश्चितपणे आपण आयुष्यात खूप पुढे जाऊ.